आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सखाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं बीड जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची अंमलबजावणी करण्याकरिता दिनांक 30/8/2024 रोजी छत्रपती संकुल येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. यावेळी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात कॉम्रेड नामदेव दादा चव्हाण यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात मत व्यक्त करताना ते म्हणाले की, गत 2 महिन्याचे मासिक वेतन त्वरित अदा करा, किमान वेतनाची वाढीव थकीत रक्कम त्वरित द्या, 10% आरक्षणाप्रमाणे नोकर भरती प्रक्रिया सुरू करा, शासनमान्य राहणीमान भत्ता देण्याविषयी सर्व ग्रामपंचायतींना सक्ती करा, सेवानिवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांची सर्व सर्व देयके अदा करण्याविषयी आदेश द्या, या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी comrade Bhaurao Prabhale, comrade Mahadev Nagargoje, comrade Jyotiram Hurkude या मान्यवरांनी वरील सर्व विषयांवर योग्य असे मार्गदर्शन केले. यावेळी बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी या मोर्चामध्ये बहुसंख्येने उपस्थित होते.
मजूर अखिल भारतीय किसान जिंदाबाद. लाल बावट्या की, लाल बावट्या की. अखिल भारतीय किसान सभेचा, अखिल भारतीय किसान सभेचा, लाल बावट्या की. जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. 50%ची आरक्षणाची अट उठवलीच पाहिजे. 50%ची आरक्षणाची अट उठवलीच पाहिजे. शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे. सरसकट शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे. लाल बावट्या की, लाल बावट्या की.
घोषणा द्या सगळे. ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा लाल बावटा की. हम सब, हम सब.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. सीपीआय जिंदाबाद, सीपीआय जिंदाबाद, आयटक जिंदाबाद, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना जिंदाबाद, अंशकालीन स्त्री परिचार संघटना जिंदाबाद, किसान सभा जिंदाबाद, शेतकरी संघटना जिंदाबाद. लाल फौजा की.
लाल फौजा की.
नंतरचा 75% विमा दिलेला नाहीये. या विम्यासाठी पण किसान सभा आणि कम्युनिस्ट पक्षाच्या तर्फे हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणाचा आगडोंब उसळलेला आहे, या आरक्षणाबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देशभर जातनिहाय जनगणना करा आणि 50% अट रद्द करून सगळ्यांना ज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढं त्यांना आरक्षण द्या, हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा या देशामध्ये असताना भारत देव कम्युनिस्ट पक्षाने याच्यावर चांगल्या प्रकारचं सोल्युशन उपलब्ध केलेलं आहे. आणि जर जात गणना झाली, जातनिहाय जनगणना झाली आणि 50% आज आरक्षणाचं जर आट उठवली तर हा आरक्षणाचा उठलेला प्रश्न निवडून जाणार आहे. आणि त्याचबरोबर आज आमचे जिल्हा सेक्रेटरी म्हणल्याप्रमाणे आज खैरात वाटल्यासारखं पैसे वाटायला सुरुवात झालेली आहे. रोजगार हमीमध्ये कोट्यावधीची कामं उधळण चालू आहे. 25% 15% घेऊन हे कामं वाटप केले जात आहेत, पण मजुराचे पैसे टायमाचे टायमाला पडत नाहीत, ग्रामरोजगाराचे पैसे, मानधनाचे पैसे टायमाचे टायमाला पडत नाहीत. या सर्व अनेक प्रश्नावर आज कम्युनिस्ट पक्ष पूर्ण महाराष्ट्रभर रान उठवणार आहे. आणि त्याच निमित्तानं हे जवळ इथं ग्रामपंचायत कर्मचारी, PTLA कर्मचारी, किसान सभेचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते इथे जे जमलेले आहेत, आज सरकारला जागा करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
ताई, काय सांगाल तुम्ही या
अंशकालीन स्त्री परिचय.
सहभागी झालात, तुमचं नाव काय, कुठून आलात आणि काय मागणी आहे?
हमीदा शेख, मी शिरूर कासारची, जिल्हा बीड. माझी मागणी अशी आहे, अंशकालीन स्त्री परिचारिका आहे यांना किमान तरी 6,000 रुपये मानधन दिलं पाहिजे. तरी केंद्र सरकार आम्हाला 100 देत आहे, राज्य सरकार आम्हाला 2900 रुपये देत आहे, असे मिळून 3,000 आम्हाला शासन पगार देते. तर या 3,000त आमचं काही भागत नाही. म्हणून माझं एकच कळकळीचं विनंती आहे का आम्हाला किमान तरी 6,000 रुपये महिना दिला पाहिजे शासनाला. तुम्ही जर 100 रुपयात तुमचं घर चालित असेल त्याच्यावर आम्ही बी चालू, पण तुम्ही सांगा शासन जर एक बाई जर कामाला गेली तर तिला 300-350 रुपये रोज आहे, तसं आम्हाला 100 रुपयात काय भागत आहे? म्हणून शासनाने आम्हाला किमान तरी 6,000 रुपये महिना द्यावा.
आपलं नाव?
हमीदा हुसेन शेख, मी राहणार शिरूर कासार, जिल्हा बीड.
हारा लागला.
काय सांगाल, कशासाठी आपण आज रस्त्यावर उतरला?
महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार काम करत आहे, हे सरकार अतिशय भ्रष्ट सरकार आहे, जनविरोधी सरकार आहे, कामगार विरोधी सरकार आहे, महिलांच्या विरोधी सरकार आहे. या सरकारनं पूल नीट बांधले नाहीत, रस्ते नीट बांधले नाहीत, एवढंच काय, आमच्या महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा आराध्य दैवत असणारा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, त्यांचा पुतळा हा सुद्धा भ्रष्टाचाराने बांधला आणि तो पाडला. ह्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येत आहोत. आम्ही माहिती घेतली, की या पुतळ्याचा गुत्तेदार कोण, तर समजलं असं की या पुतळ्यातला जो गुत्तेदार आहे हा एकनाथ शिंदे यांचाच बगल बच्चा होता. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? बदलापूरमध्ये एका बालिकेवर बलात्कार केला जातो आणि त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं भाजपचे समर्थक रस्त्यावर येऊन विरोध करण्याचा प्रयत्न करतात. कुणाची शाळा आहे ती, कुणाची संस्था आहे ती? ही संस्था एका भाजपच्या स्वयंसेवक RSSच्या कार्यकर्त्याची संस्था आहे. म्हणजे असं की या देशामध्ये एकूणच ज्या आर्थिक धोरणांची अंमलबजावणी चालू आहे, ही अंमलबजावणी आज आपण ऐकलं असेल, या देशामध्ये नंबर 1चा श्रीमंत धनाढ्य कोण आहे? अंबानीला टाकून अदानी पुढे गेला. अरे हा नरेंद्र मोदी अदानी आणि अंबानी या दोघांशिवाय तिसरा कोणीही बघत नाही. या देशामध्ये आम्ही काही दिवसापूर्वी जात गणनेची मागणी केली. का केली मागणी? उकरड्यामधून अन्न शोधणारे काही लोक आहेत आणि 4-4 हजार कोटी रुपये आपल्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च करणार आहेत. काय चाललंय देशामध्ये? कुठे समता, कुठे गरिबांना न्याय, कुठे महिलांना न्याय? ही सगळी धोरणं जनविरोधी धोरणं आहेत, कामगार विरोधी धोरणं आहेत, दलितांच्या विरोधातली धोरणं आहेत, अल्पसंख्याकांच्या विरोधातली धोरणं आहेत, या महिलांच्या विरोधातली धोरणं आहेत. या धोरणाला विरोध करण्यासाठी आणि येत्या विधानसभेमध्ये जसं यांना लोकसभेमध्ये धोबी प्रचार केलं त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जनता यांना धोबी प्रचार दिल्याशिवाय राहणार नाही, सरकार हे फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचा एक सूचक काहीतरी कृती कार्यक्रम असावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर लाल बावटा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ग्रामपंचायत संघटना असेल, आमच्या स्त्री परिचाराच्या संघटना असतील, आमच्या आशा कर्मचाऱ्याच्या संघटना असतील, शेतमजुराच्या संघटना असतील, आमच्या किसान सभेच्या संघटना असतील, निश्चितपणे आम्ही फार मोठे नाही आहोत. या ठिकाणी काल एक मेळावा झाला, कोटी कोटी रुपये खर्च या ठिकाणी करण्यात आला, रोजंदारांनी पैसे देऊन महिलांना या ठिकाणी सहभागी करण्यात आलं. अशा प्रकारे दलालांचं राज्य सध्या चालू आहे. म्हणून आम्ही म्हणतो कदाचित आमचा आवाज छोटा असेल पण हा आवाज मोठा करण्यासाठी आणि जनमानसामध्ये ही भूमिका जाण्यासाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं मी कलेक्टरला निवेदन देणार आहोत आणि सांगणार आहोत, आगामी काळामध्ये या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर महाराष्ट्राच्या सरकारला आम्ही अरबी समुद्रात फेकून दिल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठीच हा मोर्चा. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.